एक एकाची अशी नाराजी होती किंवा आम्ही गेलो तर आम्हाला पस्तीस रुपयाची साडी दाखवली नाही बा.
हा, मी त्याच्याशी मान्य करतो, माझी ती नाही ताई, असं सांगायची गरजच नाही की माझे रेट हाय आहेत ना, तुम्ही मार्केटला चौकशी करू.
झालं बा.
हॅलो एव्हरीवन, तर मी पुन्हा आली आहे शगुन टेक्सटाईल मध्ये भिवंडी कल्याण इथे. तर खूप काही तुमचे प्रश्नांची उत्तरं मिळवण्यासाठी आणि काही नवीन माल पाहण्यासाठी.
तर हॅलो एव्हरीवन, तर मी आज पुन्हा आली आहे कल्याण इथे शगुन टेक्सटाईल येथे. तर खूप तुमचा प्रतिसाद मिळाला, खूप तुमचा सपोर्ट मिळाला. जेव्हा मी शगुन टेक्सटाईल येथे व्हिडिओ बनवल्यावर खूप लोकांनी कॉल केले, खूप लोक आले आणि खूप सपोर्ट मिळाला. तर तुमच्या आशीर्वादाने पुन्हा मी आली आहे. आणि हो, सपोर्ट तर मिळालाच, पण काही जणांचे खूप काही प्रश्न पण होते. तर आज मी जे आली आहे शगुन टेक्सटाईलमध्ये, तर तुम्हाला खूप साऱ्या नवीन व्हेरायट्या दाखवणार आहे की काय आल्या आहे आणि ज्यांचे काही प्रश्न असतील ते पण मी त्याचे उत्तर तुम्हाला आज शोधण्या शोधून देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर चला आता भेटू आपण शगुन टेक्सटाईल यांच्या मालकाला.
बोला ना.
नमस्कार दादा.
नमस्कार.
तर आम्ही आलो होतो पुन्हा तुमच्या शॉपमध्ये. तर आम्हाला नमस्कार दादा, आम आम्ही आलो पुन्हा शगुन टेक्सटाईलमध्ये नवीन व्हेरायटी पाहण्यासाठी आणि काही प्रश्नांची उत्तरं मिळवण्यासाठी.
नमस्कार, बोला ना. हा ताई, ते जे आपले जे आहे मॅन्युफॅक्चर स्वतःच आहे. मॅन्युफॅक्चर असल्यामुळे आपलं मॅन्युफॅक्चर रेटमध्येच इथं तुम्हाला मिळणार. पस्तीस रुपयापासून ते पस्तीस हजारापर्यंतची व्हरायटी आहे आपल्याकडं. तर तुम्हाला मी एक एक सॅम्पल दाखवण्याचा प्रयत्न करतो, कमी वेळामध्ये जास्त काहीतरी दाखवायचा प्रयत्न करतो. चला ताई, तुम्हाला मी दाखवतो हं. ताई, आणि आणखी कसं आहे, मराठी माणसाने तर माझं असं वाटतं की प्रत्येकाने छोटा मोठासा बिझनेस करावा.
बरोबर.
बिझनेस आहे, आता लगन सराई चालू होते, सगळे काही जे काम आहे ते बाजूला सोडून जर आपण स्वतःचा छोटा मोठा जर बिझनेस चालू केला तर फारच छान होईल. हे बघा, हे बघा साडी, हे बघा, हे पूर्ण जे आहे ते जरी आहे, हे जरी आहे, जरी आहे.
वा, जरी आहे.
आणि ह्याचा हा ब्लाऊज येणार आहे.
अच्छा अच्छा अच्छा, खूपच सुंदर आहे.
हा बघा ब्लाऊज आहे, मस्त एकदम साडी आहे. हे बघा पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी आहे, याच्यावरची जी आहे ना ऑल ओव्हर बुट्टी आहे यावरची पूर्ण.
अच्छा,
हा हे बघा, हे पैठणीमध्ये येणार आहे ताई.
हा,
तुम्हाला आणखी एक पैठणी दाखवतो. हे बघा, हे पण पैठणी आहे.
शाही कलर
हा हे बघा, तुम्ही बघू शकता. आणि जर याच्यातली कुणाला जर साडी आवडली तर स्क्रीनशॉट घेऊन या. हे तर काहीच नाही, माझ्याकडे इतका अनलिमिटेड स्टॉक आहे, मॅन्युफॅक्चर आहे आपलं स्वतःचं मॅन्युफॅक्चर असल्यामुळे तुम्हाला पाहिजे तेवढा स्टॉक मिळणार आहे.
टॉप, सुंदर, खूप सुंदर आहे.
हे बघा याचं एकदम, हे बघा पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी आहे. यावरती जे येणार आहे ते ऑल ओव्हर बुट्टी येणार आहे.
हम्म.
हे बघा, आणि कसं असतं ताई, हे पूर्ण तुम्ही दाखवणं शक्य नाहीये, पण मी त्यातले त्यात सिलेक्ट, आता मी तर स्वतः निवडून नाही ठेवलेले पीस, पण त्यातला एखादा पीस तुम्हाला उगा सिलेक्टेड सिलेक्टेड पीस दाखवायचा प्रयत्न करतो.
शक्य नाहीये, नाही.
हे बघा, हे बघा,
सिलेक्टेड पीस म्हणत आहे आणि जोही पीस काढत आहे तोही एकशे एक आहे एकदम.
जर कुणाला आवडला तर स्क्रीनशॉट घेऊन या, तुम्हाला मिळेल.
हे बघा, पूर्ण हे ऑल ओव्हर बुट्टीचं काम आहे याच्यावरती. आणि तुम्हाला ब्लाऊज पण दाखवतो याचा.
हो,
हे हे बघा, हा पदर आला, हा पदर
अरे वा, ग्रीन आणि येलो कॉम्बिनेशन एकदम जबरदस्त आहे.
आणि याचं ब्लाऊज आलं रनिंग मध्ये ताई. हे बघा, हा रनिंग मध्ये ब्लाऊज येणार आहे याचा.
अच्छा, हा, बुट्ट्याची असले की प्लेनच ब्लाऊज असतात जनरली.
हा हा हे झालं. आपल्याकडे कुणाला लग्नाचा बस्ता असेल, टॉवेल पाहिजे असेल, आपल्याकडे टॉवेल आहे, टोपी आहे, सर्व काय आपल्या आपल्या फक्त एका छताखाली तुम्हाला मिळणार शगुन टेक्सटाईल मार्केटमध्ये.
हा,
हे बघा, इथं तर गिऱ्हाईक चालूच आहे.
आणि खरेदी चालूच आहे, गिरायकी चालूच आहे.
आणि ताई माझं जर हे जे आहे ना, जर तुम्ही कल्याणहून जर येणार असाल तर भिवंडी बायपासला आपण शगुन टेक्सटाईल मार्केट जरी रिक्षावाल्याला जरी सांगितलं ना, बरोबर आपल्या शॉपवरती आणून.
हा, बरोबर आहे. नाही नाही, त्यांनी आम्ही फक्त ऑटोला म्हटलं की आम्हाला शगुन टेक्सटाईलला जायचं, चला म्हणजे बसून देतो, बरोबर त्यांनी आम्हाला सोडून दिलं.
तुम्ही तर तुम्ही कसं आलात? हा,
छान आहे,
आता लगन सराईत आहे ताई, माझ्याकडे गर्दी तर भरपूर असते, इतकी गर्दी असते ना तर विचार सुद्धा करू शकत नाही, इतकी गर्दी आहे आपल्याकडे.
भरपूर असते.
का तर एम्ब्रॉयडरी आणि
अरे वा, छान एम्ब्रॉयडरी आहे. मला वाटलं पहिले की बा पेंट आहे, पण नाही, एम्ब्रॉयडरी आहे.
आणि ताई हे जे आहे ना हँडवर्कनी काम केलेलं आहे, हाताने स्वतः काम केलेलं आहे.
हा हा.
आणि तुम्हाला जे ह्याचे रेट जे मिळणार ते मॅन्युफॅक्चर रेट मध्ये मिळणार आहे तुम्हाला. आणि त्याबद्दल निश्चित आहे पस्तीस रुपयापासून फार पस्तीस हजारापर्यंत आहे माझ्याकडे.
तर पस्तीस रुपयाची साडी म्हणत आहे दादा, तर मला असं एक एकाची अशी नाराजी होती किंवा आम्ही गेलो तर आम्हाला पस्तीस रुपयाची साडी दाखवली नाही बा.
हा ताई असं होऊच शकणार नाही. मी ऍडव्हर्टाईज करतो अशी विनाकारण नाही करत, जे आहे तेच दाखवतो.
खोटी नाही,
आता तुम्ही पहिल्या वेळेस आले होते, तुम्हाला दाखवली का नाही पस्तीसची साडी? मग कस्टमरला का नाही दाखवणार?
पस्तीसची दाखवली.
जर जर ज्यांनी व्हिडिओ आता ज्यांनी ताईला जे रिक्वायरमेंट केली त्यांनी यायचं आणि ताईला तुम्ही व्हिडिओ बनवला होता असं सांगून मला सांगा, मी नाही जर दाखवली तर मला विचारा ना तुम्ही त्यावेळेस.
सांगा. बरोबर आहे. साडी खूपच सुंदर आहे ही.
हे बघा, आणि हे आपले रेट जे आहेत ना ताई, मार्केटमध्ये तुम्हाला कुठंच मिळणार नाहीत, ते फक्त शगुन टेक्सटाईल मार्केटला मिळणार आहेत. आणि तुम्हाला सुरतला जायची गरज नाही, बनारसला जायची गरज नाही, कुठं जायची गरज नाही, फक्त एका छताखाली तुम्हाला मिळणार आहे.
नाही,
हे बघा, हे आता ब्लाऊज आला, हा पदर आला आणि हे पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी आली.
खूप सुंदर. पदर आला आणि ही पूर्ण साडी खूप सुंदर,
आणि याच्यातले कलर ऑप्शन तर माझ्याकडे भरपूर आहेत, हे तर काहीच नाही.
भरपूर आहे. तुम्ही बघू, हे पहा हा कलर, खूप कलर खूप आहे, भरपूर आहे आणि व्हेराय नवीन नवीन आहे.
तुम्ही दाखवू शकता माझा स्टॉक किती आहे.
असं नाही की मागे मी आली होती तो स्टॉक आहे, नाही, हा पूर्ण नवीन स्टॉक आहे. तुम्ही माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये जाऊन बघू शकता आणि आताही जे मी दाखवत आहे.
पूर्ण ताई कसं असतं, आठ दिवसाला व्हरायटी बदलतच असते आपल्याकडे.
बरोबर बरोबर आहे.
हे बघा, हे बघा, तुम्ही बघू शकता प्रत्येक व्हरायटी वेगळी असणार आहे आपल्यापाशी, प्रत्येक व्हरायटी, प्रत्येक प्रत्येक आणि मार्केटला मिळतं.
हम्म,
तुम्ही आपल्या रेटमध्ये आणि ह्या रेटमध्ये शंभर टक्के होलसेल आणि मॅन्युफॅक्चर रेटमध्ये बदल येतोच ताई, हे इतकंच खरं.
सर्वांना आवडतं. बदल येतो.
तुम्ही फक्त मागा, मला कोणती शिवशाही पैठणी पाहिजे का काय पाहिजे ते मागा, मी तुम्हाला देणारच आहे.
खूप सुंदर आहे. बघ, पैठणी बघा किती खूप सुंदर आहे. कलर तर बघा, असे कलर
हे बघा, एक से बडकर एक.
खूप सुंदर, खूपच सुंदर.
आणि आता ब्लाऊज येणार आहे. हे बघा सर,
घडी एकदम छोटी होत आहे त्याची. पिंक.
हे बघा, हा ब्लाऊज आला आपला, सॉरी हा पदर आला आणि हा ब्लाऊज आला ताई.
हा,
आपल्याकडे इतकी व्हरायटी आहे ना ताई, हे तर काहीच नाही. आपल्याकडे लेहंगा चालू, साडी चालू होते पस्तीस रुपयापासून, लेहंगा चालू होतो साडेआठशे नऊशे रुपयापासून.
असं.
तुम्ही काही मागा, तुम्हाला एका छताखाली जर कुणाचं लग्न वगैरे असेल तर शंभर टक्के माझा नंबर दिला, त्या नंबरवरती फोन करा. फोन केला माझी टीम अवेलेबल आहे. कधीतरी बाय चान्स होतच आहे, फोन उचलला जात नाही, मी त्याच्याशी मान्य करतो.
हम्म.
माझी टीम तर अवेलेबल तुमच्यासाठी, फक्त रात्री नऊच्या नंतर फोन करू नका, फोन उचलला जात नाही.
आणि हो, जर तुम्ही इथे आले आणि जर तुम्ही जसं मला म्हणता की ताई आम्हाला दाखवली नाही अमकं ढमकं, तर तुम्ही असं काय असेल तर डायरेक्ट यांना म्हणायचं की आम्ही ताईचा व्हिडिओ पाहून आलो बा आणि असं असं आम्हाला झालं बा.
नाही ताई, असं सांगायची गरजच नाही.
नाही,
कस्टमर कस्टमर हा आम्ही देव मानतो कस्टमरला, देवापेक्षा कमी नाही आमचा कस्टमर.
बरोबर बरोबर.
हे बघा, हे ऑल ओव्हर बुट्टी आली याच्यावरती, हे बघा. आणि हे जे रेट जे आहेत ना ते मॅन्युफॅक्चर रेट आहेत, तुम्हाला मार्केटला कुठंच मिळणार नाहीत हे रेट.
नाही, सुंदर आहे साडी.
हे बघा, हे झालं. ह्याच्यापेक्षा थोडंसं उच्च रेंजला जातोय आणखी चांगलं घागरे वगैरे तुम्हाला दाखवतो, जे नवरीसाठी म्हणतात पैठणी पाहिजे मला, कुणी म्हणतं मला हे धर्मावरम पाहिजे, कांजीवरम पाहिजे, कुणी प्रत्येकाची चॉईस वेगवेगळी असते ताई. आता तुम्हाला जे आवडतं ते मला नाही आवडणार, प्रत्येकाची चॉईस वेगळी असते.
बरोबर.
हे बघा, हे बघा ताई, एकदम मस्त चापून चुपून बसणारी साडी आहे ही,
मेन म्हणजे तेच आहे, चापून चुपून बसलेली साडी, फुगणारी पाहिजेच नाही.
चापून चुपून बसणारी आणि कुणाच्या तरी फंक्शनला वगैरे असं एकदम मस्त लुक येणार आहे. हे बघा,
खूप छान.
हे प्युअर मध्ये, हे प्युअर मार्केटला जर गेलं तर याची किंमत बसणार आहे तुम्हाला पंचवीस तीस हजार रुपये किंमत बसणार.
हम्म.
आपल्यापाशी एकदम कमी. तुम्ही या, जर मी इथे किंमत सांगितली तर बोलणार हे सांगितली होती, हे करा ते करा, त्याच्यापेक्षा तुम्ही इथे या, एकदा व्हिजिट करा, तुम्हाला खरोखर काय भेटतं हे शगुन टेक्सटाईल मार्केटला तुम्हाला कळेल. बघा, हे प्युअरची ताई हा, एकदम प्युअर.
हम्म. जर तुम्हाला खरंच आवडत आवडली असेल किंवा तुम्हाला अजून काही डाऊट असेल तर तुम्ही नक्की व्हिजिट करा आणि खात्री करा,
एक वेळेस व्हिजिट करा, मी म्हणत नाही तुम्ही घ्यायलाच या असं म्हणत नाही मी तुम्हाला, तुम्ही व्हिजिट करा.
फक्त व्हिजिट तरी करा.
एकदा व्हिजिट केल्यानंतर तुम्हाला खरोखर कळेल की शगुन टेक्सटाईल मार्केटला खरोखर मिळतं. हे पैठणीमध्ये बघा ताई,
हम्म.
आणि ताई असं असतं पैठणीमध्ये प्रकार अनेक असतं. कांजीवरम मागा, तुम्ही कुठलीही साडी मागा, तुम्हाला इथे एका छताखाली मिळणार.
हो.
सुरतला जायची गरज नाही, बनारसला नाही, कुठंच जायची गरज नाही तुम्हाला.
हम्म.
आता पेशवाई पण दाखवतो तुम्हाला. हे बघा ताई पेशवाई, हे बघा पेशवाई, हे बघा पेशवाईमध्ये
कपडा एकदम हो ना,
पेशवाई आहे ताई.
हे झालं. आता हे तुम्हाला पुढचं एक आणखी व्हरायटी दाखवून, पण जास्त ताई वेळ लागतो, कसं असतं स्किप करतात व्हिडिओ, आणि स्किप करण्यापेक्षा तुम्ही माझं शगुन टेक्सटाईल मार्केटचं युट्यूब चॅनल आहे, फेसबुक आहे, पूर्ण याच्यावरती तुम्हाला रोजच्या रोज आठ दिवसाला अपडेट मिळणार आहे याच्यावरती.
शालो नाही, एवढे दाखवू नाही शकत. इंस्टाग्राम पण आहे, फेसबुक पण आहे, युट्यूब पण आहे, सगळे अपडेशन आहे.
हे बघा सगळं आहे माझं शगुन टेक्सटाईल मार्केट.
हे फक्त सिलेक्टेड पीस तुम्हाला दाखवलेले आहे.
हे सिलेक्टेड म्हणजे मी हाताला जे येईल ते दाखवतोय ताई.
येईल तेच, म्हणजे ऑलरेडी सिलेक्टेडच माल आहे, त्याच्यातला एक हातात येत आहे, ते तुम्हाला दाखवत आहे.
हा हे बघा ताई, तुम्हाला तर फार सुंदर दिसेल बघा ना एकदा टाकून तरी बघा.
खूप सुंदर. <laughs> हो नाही खरंच कलर खूप गोड आहे, गुलाबी.
हे बघा, आणि आपल्यापाशी लेहंगे जे मिळणार आहेत सातशे आठशे रुपयापासून पण आहेत.
<laughs>
आणि आपलं जे रेट आहे ते मॅन्युफॅक्चर रेट आहे. ते लेहंग्याचा पण माझा स्टॉक दाखवू शकता तुम्ही, तरी दोन चार दाखवतो ताई याच्यामध्ये. हे बघा, आणि व्हिडिओ मोठा जर झाला तर कोणी बघत नाही.
बघत नाही. नाही नाही ते तर आहेच.
मी आता इथनं पुढे जास्त दाखवायचा, कमी वेळात जास्त काहीतरी दाखवायचा प्रयत्न करतो. हे बघा,
आणि ओढणी तर खूपच सुंदर,
हा आला ब्लाऊज, त्याची ओढणी आली ती
छान.
आठशे सहा. माझा स्टॉक पण दाखवू शकता सर तुम्ही, किती स्टॉक आहे. हे तर काहीच नाही ताई, ह्याच्यावर तीन मजले आहेत आणखी.
तीन मजली आहे. अजून आपल्याला तिथे पण जायचं आहे, वरती पण जायचं आहे.
या दाखव.
आणि हो, इथे आठशे रुपयापासून सुरुवात आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही या शगुन टेक्सटाईलला जर खरेदी जरी करायची नसेल पण तरी जर असं वाटत असेल तर एक वेळा व्हिजिट तरी द्या.
हे तर झालं ताई, तुम्हाला फॅन्सी मध्ये दाखवतो, कुणाचं लग्न वगैरे पार्टी, रात्रीचं फंक्शन वगैरे असेल ना तर ते पण दाखवतो जरा.
हम्म.
या पार्टी म्हणलं की शगुन टेक्सटाईल आठवलं पाहिजे, पार्टी म्हणलं की शगुन टेक्सटाईल आठवलं पाहिजे.
हो,
आणि एकदा जर साडी नेली ना परत गिऱ्हाईक माझ्यापाशीच येणार आहे, दुसरीकडे कुठंच जाणार नाही. हे इतकंच खरं आहे. हे बघा कशी दिसती साडी, रात्रीचं जर फंक्शन असेल तर साडी एकच नंबर दिसणार आहे.
खूप सुंदर,
हे बघा, हे एकच व्हरायटी नाही ते माझ्याकडे विचार सुद्धा करू शकत नाहीत की इतका स्टॉक आहे. हे बघा, तुम्हाला काय पाहिजे ते मिळणार आहे एका छताखाली, दुसरीकडे जायची गरजच नाही तुम्हाला. हे बघा पार्टी वेअर मध्ये, हे बघा हे नेट आहे ताई पूर्ण, हे जे आहे ना नेट मध्ये आहे.
खूप सुंदर,
हे बघा बघू शकता तुम्ही नेट,
खूप सुंदर. हो, खूप छान आहे.
एकदम सुंदर साडी आहे ताई, आणि चापून चुपून बसणारी असं काय नाही
हम्म. आणि रेट पण मी टॅली केले आहे. तुम्ही म्हणता महागा महाग असतात साड्या, पण नाही, इथे रिझनेबलच आहे. मी मागे घेऊन गेली होती ना, आताही पण पाहतच आहे.
ताई. ऐका ऐका ना, मी व्ह्युअर्सना, तुमच्या व्ह्युअर्सला इतकंच सांगू इच्छितो की माझे रेट हाय आहेत ना, तुम्ही मार्केटला चौकशी करू शकता ना, मार्केटपेक्षा कमी असेल तरच शगुन टेक्सटाईलला यायचं, इतकंच सांगतो मी, बाकी जास्त काय नाही बोलणार.
बिलकुल बिलकुल.
हे बघा कतन सिल्क मध्ये येणार आहे ताई. हे बघा.
आणि ताई स्टॉक आपल्याकडे विचारच करू शकत नाही, हे तर काहीच नाही.
भरपूर आहे, दिसूनच राहिला ना.
तुम्हाला आणखी वर मी दाखवायचा प्रयत्न, पण जास्त पण कसं असतं व्हिडिओ दाखवण्यापेक्षा तुम्ही एकदा या इथं प्रत्यक्ष या.
हा, ते प्रत्यक्ष आहे. इंस्टाग्राम चॅनल आहे, फेसबुक आहे, यूट्यूब आहे. तुम्ही ते त्यांच्या चॅनलवर जाऊन तुम्ही व्हेरायटी बघू शकता, नवीन नवीन काय आहे काय नाही.
हे बघा ताई, बघा ना साडी पेपर पेपर सिल्क मध्ये आहे, पेपर सिल्क मध्ये येणार आहे. हे बघा काय साडी आहे, विचार सुद्धा करू शकत नाही किती सुंदर साडी दिसते.
खूप सुंदर, खूप सुंदर आहे.
आणि पूर्ण जे हे आहे ना हाताने लावलेले स्टोन आहे ती पूर्ण.
हम्म. हाताने लावले ते दिसतच आहे.
हे बघा हे झालं. आता इथंच झालं हे आपलं एक दाखवतो आणखी तुम्हाला, आणि आपण वर जाऊया दुसऱ्या गोडाऊनला जाऊया.
हो,
हे बघा आणि बिनधास्त ताई, माझं तर म्हणणं आहे की प्रत्येकाने बिनधास्त या आणि एक वेळेस विजिट करा, तुम्ही घ्या असं माझं म्हणणं नाही, एक वेळेस या आणि खरोखर काय भेटतं हे तुम्हाला इथंच आल्यानंतर कळणार आहे. आता समजा एखाद्याने व्हिडिओ बघितला, ही साडी पाहिजे, पण हिचं कापड कसं आहे काय नाही तुम्हाला काय कळणार आहे घरी बसून, तुम्ही त्याच्यासाठी एक वेळेस विजिट करा.
बरोबर आहे.
चला तुम्हाला सेकंड फ्लोअरला घेऊन जातो ताई, या.
हो. अरे दादा, तुमच्याकडे पेटीकोट पण मिळतात का? पेटीकोट, ब्लाऊज?
आता हे काय, हे बघा ताई, आता लग्नाचं सीझन आहे, एकदम कमी रेट मध्ये भेटणार आहे तुम्हाला.
हो.
शर्ट पॅन्ट पीस भेटणार आहे, पेटीकोट भेटणार आहे, लग्नातली टोपी भेटणार आहे, ब्लाऊज पीस भेटणार आहे, सगळं काय भेटणार आहे तुम्हाला एका छताखाली. कुठे एकदा जर आलात ना बसण्यासाठी तुम्हाला सगळंच भेटणार आहे.
हम्म.
रेमंड भेटणार आहे, नेक्स्ट भेटणार आहे, भरपूर व्हरायटी माझ्याकडे ब्लाऊज आहे आणि मार्केटपेक्षा कमी रेटमध्ये मिळणार आहे.
कमी रेट.
मार्केटपेक्षा हे बघा, मार्केटला जर गेलं ना ताई, ह्याची ऐंशी सेंटीमीटर येणार आहे आणि हे जर मार्केटला गेलं तर सत्तर ते ऐंशी रुपयाला भेटतं, माझ्यापाशी फक्त पस्तीस रुपयाला मिळतं, पस्तीस रुपयाला.
हम्म. हम्म. खूप छान आहे. कलर पण आहेत, भरपूर कलर आहे.
आणि ह्याच्यामध्ये आणि ह्याच्यात जर विचार केला बारा रुपये, चौदा रुपये, सोळा रुपये, अठरा रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, पस्तीस रुपये, पस्तीस रुपयापर्यंत ह्याच्यामध्ये व्हरायटी तुम्हाला बघायला मिळणार आहे. हे बघा अशी बघायला मिळेल तुम्हाला व्हरायटी. प्रत्येकाची रेंज वेगवेगळी येणार आहे ताई. तुम्ही सांगितले होते त्याच रेटला देता असं नाही होणार. माझ्यापाशी बारा रुपयापासून ब्लाऊज पीस आहेत.
आणि हो, आणि जर अ, माझे जे व्ह्युअर आले समजा इथे, तर तुम्ही म्हणजे असं एक जणांनी म्हटलं होतं की बा दाखवत नाही बा आम्हाला म्हणून.
हे बघा. हा ताई कसं असतं, आता तुमचे जे व्ह्युअर्स आलते त्यांनी जर इथं गर्दीच असते तेवढी ताई आपल्याकडे गर्दी एखाद्या, मी काय म्हणतो, आम्ही तर जे तुमचे व्ह्युअर्स असतील माझे कस्टमर, ते आम्ही त्यांना देवासारखं, देवाला आपण जशी पूजा करतो तशी आम्ही कस्टमरला हँडल करण्याचं काम करतो.
हम्म. अच्छा, बरोबर. हम्म.
एखादी होतं ताई आमच्याकडून, नाही असं बोलणार नाही मी, एखाद्या वेळेस होऊ पण शकतं.
एखादं.
चला तुम्हाला सेकंड फ्लोअरला दाखवतो.
तर बघितलं तुम्ही, मी आली आहे शगुन टेक्सटाईल मध्ये पुन्हा एकदा सेकंड टाइम आली आहे. मी तुमच्या खू- तुमचे जे प्रश्न होते मी त्यांना विचारले आणि त्यांनी उत्तरं दिले. तर असं काहीच नाही नाही आहे की जे तुम्हाला तिथे येऊन वाटलं. तुम्ही नक्की पुन्हा एकदा त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा, नक्की या. असं नाही म्हणत की तुम्ही शॉपिंग करा, पण आ- मला शंभर टक्के खात्री आहे की तुम्ही इथे आल्यावर तुम्ही काही ना काही घेऊनच जाणार. पण इथे येऊन एक वेळा नक्की पुन्हा खात्री करा. चला भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.